नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अकोट ग्रामीण रेल येथे महाराष्ट्र काँग्रेस कमिटीकडून टिपू सुलतान जयंतीनिमित्त भव्य नेत्र तपासणी शिबिर संपन्न. अकोट ग्रामीण रेल येथे महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे प्रवक्ता कपिल ढोके यांच्या पुढाकाराने ग्रामीण येथे हजरत टिपू सुलतान जयंतीनिमित्त भव्य नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. काँग्रेस पक्षाचे नेते व अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार साजिद खान पठाण यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी काँग्रेस पक्षाचे नेते प्रकाश तायडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या शिबिराला रेल ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी चारशे तेरा रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. रयत संवादसाठी जफर खान, अकोट, अकोला. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अंदर शहीद टीपू सुल्तान की जयंती निमित्त यहाँ पे आँखों चेकअप का यहाँ कार्यक्रम, एक शिविर रखी गई. यहाँ की टीपू सुल्तान सेना और कांग्रेस पार्टी के सभी नेताओं द्वारा ये आयोजन किया गया. यहाँ पे कपिल ढोके साहब, सलीम भाई, अपने ज़फ़र और सभी लोगों ने मिलकर, इबादुल्ला चचा ने मिलकर यहाँ पे और ख़ास करके गांव के सभी हिंदू मुस्लिम लोगों ने मिलकर ये, ये नेत्रदान शिविर रखा है. यहाँ सभी नेत्रदान शिविर में सबका लाभ उठाए, अपने स्वास्थ्य का ध्यान रखे और हिंदू मुस्लिम एकता को बढ़ावा करे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.